नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा कोणाला मिळणार आहे, या योजनेसाठी पात्र कोण आहे आणि वर्षाला जे तीन सिलेंडर आहे ते कोणाला फ्रीमध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर या संदर्भात भरपूर जणांना अशी शंका आहे की या योजनेचा लाभ हा फक्त आणि फक्त जे आहे उज्ज्वला गॅस योजनेमध्ये ज्यांचं नाव नोंदणी आहे त्यांनाच मिळणार आहे का, ज्यांचं नाव त्या योजनेमध्ये नाही आहे त्यांनासुद्धा मिळणार आहे का? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. तर या योजनेमध्ये सध्या रजिस्टर असलेल्या बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थ्यांना हे गॅस सिलेंडर वर्षाला फ्री मिळणार आहे तीन. तर या संदर्भात अजून मी माहिती देत आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक नवीन योजना आहे, ज्याचा उद्देश राज्यातील गरीब आणि गरजू कुटुंबांना मदत करणे आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत नोंदणीकृत लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार जातील. तर हे ज्यांचं या नाव जे आहे उज्ज्वला गॅसमध्ये ज्यांचं नाव नोंदणी नोंदणी केलेलं आहे त्यांना हा सिलेंडर फ्री मिळणार आहे. आणि यामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकाच कुटुंबातील एकच व्यक्ती पात्र असेल आणि हा सिलेंडर जो आहे तो चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचा असणार आहे मित्रांनो. तर यामध्ये अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की या योजनेमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी यांचाही राज्य सरकारने यामध्ये समावेश केलेला आहे मित्रांनो. याचा अर्थ असा आहे की आपल्या आपल्या जर घरातील महिलांच्या नावावर कधी जो गॅस कनेक्शन असेल, मग तो उज्ज्वलाचा असो या साधा जरी गॅस कनेक्शन असला तरी त्यांना हे वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे मित्रांनो. फक्त अट अशी आहे की गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर चला तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.